Kolhapur आतील रंकाळा रोडवरील श्रावस्ती हॉस्पिटलमध्ये मृताच्या अंगावरील 2 तोळे दागिने चोरीला गेले. या प्रकरणी पोलिसांच्या तपासकामात सर्वतोपरी सहकार्य करत असल्याचं डॉक्टर श्रावस्ती यांनी सांगितलं.
Kolhapur आतील शिवाजी पेठ इथल्या शालन पाटील या महिलेवर रंकाळा टॉवर परिसरातील श्रावस्ती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. उपचारादरम्यान शालन पाटील यांचा मृत्यू झाला. दरम्यान त्यांच्या हातातील 2 तोळे वजनाचा सोन्याचा दागिना चोरीला गेलाय. या प्रकरणी नातेवाईकांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दरम्यान डॉक्टर संदीप श्रावस्ती यांनी या प्रकरणी सहकार्याची भूमिका घेतली असून दवाखान्यातील सर्व CCTV footage त्यांनी जुना राजवाडा पोलिसांकडे दिलंय. तसंच रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याबाबत देखील डॉक्टर संदीप श्रावस्ती यांनी सहकार्य केलंय. त्यामुळे दवाखान्यावर झालेले आरोप चुकीचे असल्याचं डॉक्टर श्रावस्ती यांनी स्पष्ट केलंय.
ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी पोलिसांच्याकडून आणि त्याच्यावर योग्य ती काही ती कायदेशीर कारवाई व्हावी ह्याच्यासाठी हॉस्पिटल प्रशासन हे पहिल्या दिवसापासूनच त्याच्या मागे आहे, त्याचा संपूर्ण ते मागोवा घेत आहे. आम्ही स्वतः जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः हजर राहून ह्या संदर्भामध्ये जे काही चौकशी आणि सहकार्य लागेल ते सर्व चौकशी आणि सहकार्य करण्यास मी तयार आहे, असे मी पहिल्या दिवशीच तिथं ग्वाही दिलेली आहे. आत्ता सध्यासुद्धा हॉस्पिटल प्रशासन हे कोणत्याही चुकीच्या गोष्टीला पाठीशी न घालता जे काही कायदेशीर मार्गानं ह्या संपूर्ण घटनेचा तपास व्हावा आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी ह्याच मताशी ठाम आहे.